आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान आयोजित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 147व्या पुण्यतिथी महोत्सवाच्या धर्मसंकीर्तन महोत्सवातील दुसरे पुष्प गायिका कल्याणी देशपांडे, गायक राजू काजे, रवींद्र साळू, ओवी काजे यांनी अभंग गीते व भावभक्तिगीतांच्या माध्यमातून गुंफले. प्रारंभी मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, प्रथमेश इंगळे व बाळूमामा यांचे वंशज मनोहर मामा महाराज यांच्या हस्ते गायिका कल्याणी देशपांडे, निर्माते प्रशांत देशपांडे, राजू काजे, रवींद्र साळू, ओवी काजे, कार्यक्रमाचे निरूपणकर मंगला खाडीलकर या सर्व मान्यवर कलाकारांचे श्री स्वामी समर्थ कृपावस्त्र, महाप्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी संत बाळूमामा यांचे वंशज मनोहर मामा महाराज, प्रथमेश इंगळे, मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, मंदार महाराज पुजारी, सचिव आत्माराम घाडगे, गणेश दिवाणजी, प्राध्यापक शिवशरण अचलेर आदींसह अनेक भाविक भक्तांनी उपस्थित राहून या भक्ती संगीताचा आनंद घेतला.
भक्त प्रारब्ध घडवे माय. आज्ञे विना, आज्ञे विना काळ नाही प्राण. परलोकी ना भीती भय हे पळू दे. उगाची भीतोसी भय हे पळू दे. जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. कसा होशी त्यावीण तू स्वामी भक्त, कसा स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, कितीदा दिला बोल त्यानीच हात. नको डगमगू, नको डगमगू, स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, विभूती नमन नाम.